नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आज माण तालुक्यातल्या बिजवडी गावच्या परिसरात एवढा मोठा पाऊस पडला की मला आठवत नाही, दहा ते बारा वर्षापूर्वी मृग नक्षत्रात पाऊस पडलेला आठवतच नाही. कारण बाजरीच्या पेरण्या असोत, मुगाच्या पेरण्या असोत किंवा अ, दुसऱ्या कुठल्याही अ, मक्याच्या पेरण्या असोत, त्या त्या वेळेवर कधी पूर्ण झाल्याच नाहीत, कारण पाऊसच नसायचा. प्रत्येक वर्षी या माण तालुक्यातल्या उत्तर भागाला किंवा माण तालुक्यातल्या बऱ्याचशा भागाला पाऊसच नसायचा, त्याच्यामुळं पेरण्या पूर्ण होत नव्हत्या. पण आता सलग आठ दिवस झालं पावसानं एवढं इथं अ, जोर धरलेला आहे की भयंकर असा इथं पाऊस पडत आहे. आज जो दुपारी पाऊस पडला तीन वाजता, तो तुम्हाला दाखवत आहोत बघा, असं ओढ्याला एवढं भयंकर असं पाणी चाललेलं आहे. अ, हा जो अ, कवटीचा तलाव आहे बिजवडीच्या पश्चिमेला, तो दोन पावसामध्ये पूर्ण क्षमतेने भरलेला आहे.